नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थ्यांनो, Shaurya Sankalp क्लासेसमध्ये आपले स्वागत आहे. आजचा आपला प्रश्न आहे, 2024पर्यंत भारतातील किती भाषांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे? याचे ऑप्शन आहे 1 10, दुसरं ऑप्शन 8, तिसरं 6 आणि चौथं 11. तर 2024पर्यंत 11 भाषा अशा आहेत की ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला आहे. तर बघा, 2024च्या आधी 6 भाषा अशा होत्या की ज्यांना अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला होता आणि त्यानंतर 5 भाषा त्यामध्ये ॲड होऊन 11 भाषा आता आहे की ज्या अभिजात भाषा म्हणून ओळखल्या जातात. तर यांची एक छोटीशी trick मी या ठिकाणी सांगते. ओ संत ते काम करा, प्राचार्याचे आम बंगल्यावर पाठवा. तर बघा, ओ म्हणजे ओडिया, संत म्हणजे संस्कृत आणि तमिळ, ते म्हणजे तेलुगू, काम म्हणजे कानडी आणि मल्याळम, प्राचार्यमध्ये प्रा हा शब्द आहे जो प्राकृत आहे, आमध्ये आसामी, म म्हणजे मराठी, बंगल्यावर म्हणजे बंगाली आणि पाठवामध्ये पा म्हणजे पाली. तर या 11 भाषा अशा आहेत की ज्या अभिजात भाषा म्हणून ओळखल्या जातात. तुम्हाला जर ही trick आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद.